अनुसूचित जाती जमातीचे वर्गीकरण जा करून त्यांना क्रिमिलेअर लावण्यासंदर्भात सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय रद्द करण्यासंदर्भात माळशिरो तहसीलदार यांना निवेदन अनुसूचित जाती जमातीचे वर्गीकरण जा करून त्यांना क्रिमिलेअर लावल्यासंदर्भात सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या विरोधात अनुसूचित जाती जमाती संघटना एकवटल्या असून एकवीस ऑगस्ट रोजी भारत बंद दिलेल्या हाकेला मालशिरसमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे अनुसूचित जाती जमाती संघटनांच्या वतीने मालशिरस तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले अनुसूचित जातीचे वर्गीकरण अनुसूचित जाती जमातींना क्रिमिलियर न लावणेबाबत संसदेत घटना दुरुस्ती करून सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय रद्द करण्यात यावा जातीचे जा निर्मूलन करण्यासाठी टी सीवर जात लिहिणे बंद करावे जातीचे दाखले देणे बंद करून फक्त प्रवर्गाचे प्रमाणपत्र देण्यात यावे सर्वांना समान न्याय यात तत्वानुसार ओपन कॅटेगरीचे सुद्धा वर्गीकरण करून त्यांनाही क्रीमिलेअर लावावे अनुसूचित जाती जमाती व मागासवर्गीय रिक्त असलेल्या पदाचा अनुशेष भरण्यासाठी आरक्षित व खुल्या प्रवर्गातील जागांच्या स्थितीचे शोधपत्र जाहीर करावे खाजगी संस्थांमध्ये आरक्षण लागू करावे जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारीनुसार जातीने या जनगणना करावी अनुसूचित जाती जमाती ओबीसी व भटक्यांच्या आरक्षणाला कायदेशीर करण्यासाठी संविधानाच्या शेड्यूल नऊमध्ये त्यांचा अंतर्भाव करावा एक प्रकारे आरक्षण संपण्याचा हा डाव असल्याचं ऐकण्यास मिळत आहे या प्रमुख मागणीसाठी आरक्षण बचाव समितीच्या वतीने माळशिरस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने निवेदन देत हा भारत बंद आयोजित करण्यात आला होता लाइव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी माळशिरस तालुका प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे लाइव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करण्यात आलेलं आहे म्हणजे एखाद्या कुटुंबामध्ये एक व्यक्ती जर नोकरीला लागला आरक्षणामध्ये तर त्याच्या मुलाला आरक्षण मिळणार नाही किंवा त्याच्या नातवाला आरक्षण मिळणार नाही अशा प्रकारचा हा निर्णय सुप्रीम कोर्टानं या ठिकाणी जाहीर केलेला आहे यापूर्वी ओबीसी मध्ये ज्या काही ठराविक जाती ज्या होत्या त्यांच्यासाठी उपकर उपवर्गीकरण होतं आरक्षणात आरक्षण अ ब कड परंतु एस सी आणि एस टी मध्ये हे उपवर्गीकरण नव्हतं कारण हे जे आरक्षण आहे तीनशे एकेचाळीस तीनशे बेचाळीस नुसार हे आरक्षण संविधान ज्या वेळेला अंमलात आणलं गेलं त्यावेळेला हे आरक्षण तरतूद करण्यात आलेले आहे आणि एकोणीसशे नव्वद साली मंडल आयोगाच्या शिफारिनुसार ओबीसीला आरक्षण देण्यात आलेलं आहे जे ओबीसीचं आरक्षण जे आहे ते काही जाती मागास होत्या ओबीसी मधल्या त्याच्यामुळं एकोणीसशे नव्वद साली पी सिंगाने ते आरक्षण निर्माण केलं परंतु एस सी आणि एसटीचं आरक्षण हे सामाजिक तत्वावरती देण्यात आलेलं आहे कारण या वर्गाला हजारो पिढ्या हे आरक्षण हजारो पिढ्या अनेक घटकांपासून वंचित ठेवण्यात आलं होतं म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे एकेचाळीस आणि तीनशे बेचाळीस कलमानुसार हे कायम स्वरूपीच त्याच्यामध्ये कुठलंही वर्गीकरण न करता हे आरक्षण देण्यात दे आलेलं आहे परंतु गेल्या अनेक वर्षापूर्वी आपल्याच काही बांधवांनी एकोणसाठ जाती एस सी मध्ये आहेत काही बांधवांनी ह्याची याचिका हायकोर्टात दाखल करण्यात आली आणि ते आरक्षण गेलं त्याच्यानंतर साली हे सर्वोच्च न्यायालयामध्ये ही याचिका करण्यात आली हायकोर्टातून सर्वोच्च न्यायालयात केल्यानंतर दोन हजार चार साली सुद्धा हे उपवर्गीकरणातील अबकण जे आरक्षण आहे ते अबकण आरक्षण परत फेटाळण्यात आलं दोन हजार चार साली जे पाच न्यायाधीशांच्या खंडपीठापुढे होत दोन हजार चार साली फेटाळल्यानंतर दोन हजार तेवीस साली परत सात ज्या खंडपीठापुढे हे उपवर्गीकरणाचा आरक्षण परत नीट याचिका दाखल करण्यात आली सर्वोच्च न्यायालयात आणि दोन हजार चोवीस साली हा निर्णय जाणून बुजून संविधानामध्ये याची तरतूद नाही एस सी एस सी आणि एसटी मध्ये जे हजारो सालापासून हे वर्ग अनेक घटकांपासून वंचित होते या घटकांमध्ये कधीही वर्गीकरण करता येणार नाही हे संविधानामध्ये तरतूद असताना याच्यामध्ये काही असामाजिक तत्वांनी सर्व सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन खऱ्या अर्थानं आपल्या एकोणसाठ जातीमध्ये भांडणं लावण्याचा प्रकार या ठिकाणी केलेला आहे जर आपण बघितलं हे संविधान बदलायच्या दृष्टिकोनातून गेले अनेक दिवसापासून हे केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल ह्यांचा कट होता आता हे आरक्षण हळूहळू संपवण्याची प्रक्रिया त्यांनी एकोणीसशे नव्वद सालापासून प्रक्रिया झालेली आहे कारण की एकोणीसशे नव्वद साली खाजगीकरणाचं उदारीकरणाचा ह्या या देशामध्ये निर्माण करण्यात आलं आणि खाजगीकरण झाल्यामुळं खाजगीकरणामध्ये आरक्षण नाही आणि खाजगीकरणाचं आरक्षण नसल्यामुळं हे संविधान त्या नव एकोणीसशे नव्वद सालापासून हळूहळू संपवण्यात आलेला आहे आ, आसल, ला ला आज आपण बघतोय रेल्वे असल एरोप्लेन असल किंवा ज्या ज्या काही मोठमोठ्या कंपन्या आहेत किंवा जे जे सहकारी क्षेत्र असेल त्यातलं बऱ्यापैकी खाजगीकरण झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय आहे आणि खाजगीकरणामध्ये आरक्षण नसल्यामुळं अनेक तरुण आज शिकून पडलेले आहेत ग्रॅज्युएशन झालेले आहेत कोर्स करून बसलेले आहेत परंतु खासगीकरणामुळे कुठेही नोकरी भरती नाही बघा दोन हजार चौदा सालापासून कसलीही भरती आपल्या या देशामध्ये नाही झालेली त्यामुळं हजारो लाखो तरुण या आरक्षणामुळे नोकरी पासून वंचित राहिलेले आपल्याला पाहायला मिळालेले आहेत आणि अशा प्रकारे